Hello friends, welcome back to our channel. हिवाळ्यामध्ये बाजारात येतात ते ओले हरभरे, काही ठिकाणी ह्याला सोलानेसुद्धा म्हणतात. त्याच हरभऱ्याची जी कोवळी पानं असतात ती पानं वाळवून त्याच्यापासून बनवलेल्या गरगट्याची रेसिपी आज आपण बघणार आहोत. त्यासाठी जे ओले हरभरे येतात त्याची जी कोवळी पानं असतात ती आधी पूर्णपणे पानं आपल्याला कोवळी निवडून घ्यायची आहेत आणि उन्हामध्ये ती स्वच्छ अशी वाळून वाळवून घ्यायची आहेत, एकदम कुरकुरीत अशी वाळवून घ्यायची आहेत. आणि ही आपण स्टोअरसुद्धा करू शकतो. एका हवाबंद डब्यामध्ये ही जर ठेवली तर चांगली टिकतात. मग ती जी पानं आहेत ती चार ते पाच चमचे पान पानं आपण घेतलेली आहेत वाळवलेली. बेसनचं पीठ लागणार आहे आपल्याला दोन ते तीन चमचे आणि शेंगदाण्याचा कूट जाडाभरडा वाटलेला दोन ते तीन चमचे, जिरं एक चमचा, मोहरी एक चमचा, हळद अर्धा चमचा, चवीनुसार मीठ लागणार आहे आणि हिरवं वाटण घेणार आहोत. ह्याच्यामध्ये आपण फक्त मिरची आणि आलं आहे, सॉरी लसूण आहे ते वाटून घेणार आहोत. जाडं भरडं मीठ घालून वाटून घ्यायचं आहे आणि फोडणीसाठी तेल लागणार आहे आपल्याला. सुरुवातीला जी हरभऱ्याची पानं आपण वाळवून घेतलेली आहेत ते एका बाउलमध्ये काढून घेऊया. ही चार चमचे आहेत, पूर्णपणे सुकलेली आहेत ही पानं आणि कुरकुरीत अशी वाळलेली आहेत. त्याच्यामध्ये दोन ते तीन चमचे बेसनचं पीठ आहे ते ॲड करूया आणि पूर्ण पानांना हे जे बेसनचं पीठ आहे ते लावून घ्यायचं आहे. आता एक पातेलं आहे ते गरम करून घेऊया. पातेलं गरम झालं की त्याच्यामध्ये अर्धा पळी तेल आहे ते गरम करून घ्यायचं. तेल गरम झालं की एक चमचा मोहरी, एक चमचा जिरं ॲड करूया. जिरं मोहरी चांगलं तडतडलं की त्याच्यामध्ये जे आपण वाटण करून घेतलेलं हिरवी मिरची आणि लसूण ते आपण ॲड करूया. इथं दीड चमचा वापरलेला आहे, तुमच्या आवडीनुसार ह्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आता जे मिरची आणि मिरची वाटून घेतलेलं आहे ते छान तेलामध्ये आपण फ्राय करून घेऊया आणि त्याला तेल सुटू द्यायचं. आता हे छान फ्राय झालं की ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करूया. ह्या वाटणामध्ये सुद्धा मीठ असतं, त्यामुळे ते लक्षात ठेवूनच इथं मिठाचा वापर आहे तो करून घ्यायचा आहे. मीठ छान मिक्स करून घेऊया आणि हे छान एकत्र असं भाजून घ्यायचं. फ्राय झालं की ह्याच्यामध्ये जो शेंगदाण्याचा कूट करून घेतलेला आहे जाडाभरडा ते दोन ते तीन चमचे ॲड करूया. इथं शेंगदाण्याचं कूटचं प्रमाणसुद्धा तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. शेंगदाण्याचा कूट आहे तो तेलामध्ये छान फ्राय करायचा. चांगला भा फ्राय झाला की त्याच्यामध्ये सुरुवातीला आपण एक वाटी कोमट पाणी ॲड करूया आणि चिम अर्धा चमचा हळद ॲड करूया. हे आता सगळं मिक्स करून घ्यायचं आणि ह्या पाण्याला चांगली उकळी काढून घ्यायची. पाण्याला चांगली उकळी आल्यानंतर जे आपण बेसनचं पीठ लावलेलं आहे हरभऱ्याच्या पानांना ते त्याच्यामध्ये थोडं थोडं करत ॲड करायचं आणि ॲड करता करता ते मिक्ससुद्धा करून घ्यायचं, म्हणजे गुठळी कुठली राहायला नको असं थोडं थोडं मिक्स करायचं आहे, एकदम मिक्स करायचं नाही आहे आणि एकत्र पूर्णपणे त्याच्यात ॲड करून घ्यायचं.
जर इथं लागलं पाणी, आपल्याला असं वाटलं की हे खूप घट्ट झालेलं आहे, तर ह्याच्यामध्ये आपण परत अर्धी वाटी एक वाटी पाणी आहे ते ॲड करायचं आहे. इथं थोडंसं घट्ट झालेलं आहे त्यामुळं आता इथं एक वाटी पाणी वापरायचं आहे, ॲड केलेलं आहे. आता हे सुद्धा पाणी आपण कोमटच वापरायचं आहे. तुम्हाला ह्याची कन्सिस्टन्सी जशी पाहिजे आहे त्यानुसार ह्याचं पाण्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त ॲड कर करू शकता. आता गॅसची फ्लेम आहे ती मीडियम ठेवायची आणि मीडियम फ्लेमवर गरगटा आहे छान असं शिजू द्यायचं. पाच ते सात मिनटं लागतात हे गरगटं तयार होण्यासाठी आणि पाच ते सात मिनटामध्ये हरभऱ्याच्या पानांचं छान असं चविष्ट टेस्टी गरगटं तयार झालेलं आहे. हिवाळ्यामध्ये हरभऱ्याची भाजी आपल्याला अवेलेबल होते आणि अशा पद्धतीने वाळवून जर आपण ती स्टोअर करून ठेवली की हिवाळ्यानंतरसुद्धा आपण अशाच प्रकारचं चविष्ट गरगटं आहे ते बनवू शकतो. रेसिपी कशी वाटली हे कमेंट्स करून नक्कीच सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, रेसिपी शेअर करा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक नक्कीच करा, ज्याच्यामुळे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळू शकेल. Thank you for watching.